ते पाटील गट किंवा म्हाडाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या कुणी आमच्याशी संपर्क साधलेला नाही कोणाशी आमचा संवाद नाही आहे आम्ही आमचा उमेदवार ठरवत आणलेला आहे आम्ही योग्य वेळी तो नाव जाहीर करू आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी सक्षमपणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने किंवा आमचा पक्षाच्या वतीने आम्ही उभा करू आणि वेळेला तुम्ही दुसरा दुसरा आलेला उमेदवार जानकर किंवा धैर्यशील पाटलांसारखा देणार नाही तर ठरत नवीन था। जानकर हे आमच्याशी यापूर्वीपासून संपर्कात आहेत आणि दुसरं तुम्ही नाव घेतलं त्यांचा आमच्याकडे संपर्क नाही पण जानकरच उमेदवार ते आता आमची महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटप झालेलं नाही त्यामुळं इंडिव्हिज्युअल जागांवरचे उमेदवार जाहीर करणं हे आमचा आज अधिकार नाही आहे आम्हाला ती जागा मिळाल्यानंतर आम्ही त्या बाबतीतले उमेदवार जाहीर करायचं काम करू संदर्भात ज्योती मेटे प्रवेश करणार आहेत की नाही मला माहीत नाही पण बजरंग सोलोने आज प्रवेश करणार आहेत शर दुसरी शिरूर सर शिरूर मध्ये सर शिरूर मध्ये अजित पवारांना शिवाजीराव अडोराव पाटील यांना घ्यावं लागलं आज त्यांची उमेदवारी त्या ठिकाणी निश्चित झालेली आहे अजित पवार गटाला तिथं उमेदवार त्यांची उमेदवारी निश्चित झाली असं मी कुठं वाचलेलं नाहीये अजून त्यांचा वीस तारखेला प्रवेश आहे असं मी ऐकलेलं आहे प्रवेश दे मग निवडणूक उमेदवारी जाहीर करू दे त्यावर आधीच भाष्य करायची घाई करण्याची आवश्यकता नाही एकनाथ शिंदे आले तरी सुद्धा आता राज ठाकरे भाजपला हाच प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला आहे तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने हे प्रश्न निर्माण करताय आणि विचारताय याचा मला फार समाधान आहे कि एवढी मोठी मेजॉरिटी असताना आणखी नव्या नव्या पक्षांची गरज का भासते कारण पूर्ण आत्मविश्वास नाही आहे का हा प्रश्न तयार होतो त्यांनी पाठिंबा दिलेला आहे पण त्यांनी म्हणताना असंही म्हटलं की तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या पक्षावर आमचा विश्वास नाही आंबेडकर असं त्यांचं पत्र मी वाचलेलं आहे आम्ही आघाडीच्या चर्चेत आहोत त्यांच्याशी त्यामुळं असं जाहीर कोणतंही मत त्यांच्या बाबतीत मी प्रदर्शित करणार नाही आघाडी नाही झाली की मग त्याच्यावर बोलू किंवा आघाडी झाल्यावर त्या बाबतीत भाष्य करू आज विनाकारण ज्यावेळी एखाद्या पक्षाशी एखाद्या मित्रपक्षाशी बोलत असताना अशी जाहीर वक्तव्य करणं योग्य आहे तसं मला वाटत नाही म्हणून मी त्यांच्या बाबतीत कोणतंही भाष्य करणार नाही आणि कोणाशी बोलतो हो ना मग मी तेच उत्तर तेच देते ना अशी चर्चा चालू असताना एखाद्या जागांची वाटाघाटी चालू असताना चर्चेत असताना असं जाहीरपणाने मी कोणतंही वक्तव्य करणार नाही सर उमेदवार कधी जाहीर आमची आघाडीची मिटिंग जागा वाटप जाहीर झालं की त्यानंतर सर्व पक्ष घटक पक्ष आपापले उमेदवार जाहीर करतात आज काही प्रवेश आहेत हो बरेच प्रवेश आहेत औरंगाबाद जिल्ह्यातले काही प्रवेश आहेत गेवराई वगैरे महाराष्ट्रातले काही वेगवेगळे भागातले प्रवेश आहेत आणि बीडचा प्रवेश नगरच्या संदर्भात काल नक्की पुन्हा एकदा साहेबांची आपण नगरसाठी प्रयत्नशील आहोत लंके फार लोकप्रिय आहेत आणि लंके उभे राहिले तर शंभर टक्के निवडून येतील आणि म्हणून त्या बाबतीत आम्ही या मताचे आहोत की लंके हे आमचे उमेदवार व्हावेत आणि बाबतीत आवश्यक ते सोपस्कार आम्ही योग्य वेळी पूर्ण करू